आज या संदर्भामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी बैठक त्या ठिकाणी मी घेतली सव्वीस तारखेला महाशिवरात्रीचा दिवस आहे सत्तावीस तारखेला मराठा भाषा मराठी भाषा गौरव दिन त्या ठिकाणी आहे त्याच्या पूर्वसंध्येला आम्ही तो कार्यक्रम चेंबूरला आयोजित करतो महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा कार्याध्यक्ष प्रभुलभाई छगन भुजबळ दिलीप वळसे आणि इतर सर्व सहकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत अशा वेळेला वर्षानुवर्ष महाराष्ट्रामध्ये आपल्या कौशल्यातून कर्तबगारीतून त्यांनी महाराष्ट्राचं नाव सातत्याने उंचावलं आहे असे थोर शिल्पकार राम सुतार यांना आम्ही त्या दिवशी सन्मानित करणार आहोत पद्माश्री म्हणून किताब मिळालेले थोर साहित्यिक मधुबाई मंगेश कर्णिक यांनाही आम्ही त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत त्याचबरोबर ती नाट्य आणि चित्रपट क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी बजावणारे अशोक शराफ यांनाही आम्ही निमंत्रित केलेला आहे दिलीप वेंकसरकर लॉर्ड्सवरती तीन शतक काढणारा पहिला भारतीय फेटवीर जगाच्या पाठीवरचा दिलीप एक सरकारांचासुद्धा सत्कार आम्ही त्या दिवशी ठेवलेला आहेस त्याचबरोबर ती वैशाली सामंत ज्याने संगीत क्षेत्रामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली त्या वैशाली सामंत यांचाही सत्कार आहे इंद्रलील चितळे चितळे डेअरीचे प्रमुख युवा उद्योजक त्यांचाही सत्कार आम्ही त्या दिवशी ठेवलेला आहे त्यांना त्या दिवशी आम्ही सन्मानित करणार आहोत या सगळ्या मराठी मानबिंदू असलेल्या या मुंबईच्या शहरामध्ये आम्ही सर्वजण मराठी गौरव भाषा दिन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी साजरा करणार आहोत आणि अशोक हांडे ज्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाने संगीत क्षेत्रांतील किंवा रसिकांना अतिशय उत्तम पद्धतीचा नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळाले त्या अशोक भांडेंचा मराठी बाणा हा सुद्धा कार्यक्रम त्या दिवशी आम्ही आयोजित केलेला आहे सर काल दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं त्या उद्घाटनाच्या स्टेजवर शरद पवार साहेब आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक वेगळीच केमिस्ट्री बघाय अशी चर्चा आहे विशेषतः महाविकास आघाडीतले जे काही घटक आहेत कारण पवारसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला एका डायसवर होते आता पुन्हा पंतप्रधान आणि पवारसाहेब एका डायसवर होते त्यामुळे महाविकास आघाडीमधल्या काही लोकांना फार अस्वस्थता वाटू लागली अस्वस्थेसाठी जे जन्माला आले त्यांना अस्वस्थता वाटेल पण जीवनामध्ये ज्यांचं मन स्वस्थ आहे स्वच्छ आहे त्यांना अस्वस्थता वाटण्याचं काही कारण नाही आजचा कार्यक्रम अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला जे अनेक वर्षाच्या नंतर होतं आहे तो कार्यक्रम आदरणीय पवारसाहेब साहित्य संमेलनाचे यावेळचे स्वागताध्यक्ष आणि सर्वांची जी इच्छा होती ज्यावेळेला दिल्लीमध्ये यापूर्वी झालं होतं त्यावेळेला त्यावेळेचे पंतप्रधान आले होते यावेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि मोदी साहेबांचे आणि पवार साहेबांचे संबंध काय आता नाही ते गेले अनेक वर्षाचे आहेत या उलट नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाल्यावर आदरणीय साहेबांनी त्यांना बारामतीला पण निमंत्रित केलं होतं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमालासुद्धा मोदी साहेबांना बोलवलं होतं त्यावेळेलासुद्धा मोदी साहेबांनी पवार साहेबांच्याबद्दलची भावना व्यक्त केली होती त्यांचं बोट धरून हाताला राजकारणात आलो असं मोदी साहेब म्हटले होते त्याच्याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया नंतरच्या कालावधीमध्ये जरूर आल्या पण काल सर्व काय बघून आम्ही सुखालो आहोत त्यांना आपल्या पक्षातले दोन मंत्री जे आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते धनंजय मुंडे यांची चौकशी सुरू आहे चौकशी झाल्यावर निर्णय होईल म्हटलं जातं आहे पण माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत तर निर्णय आलेला आहे आता राजीनामा कशी कधी अशी विचारणा विरोधकांकडनं विरोधकांना विचारणा करण्याचा लोकशाहीमध्ये जरूर त्या ठिकाणी हक्क आहे आम्ही माहिती घेतली की पंच्याण्णव सालापासून जी जुन्या असलेल्या खटल्यामध्ये परवाच्या दिवशी न्यायाधीशांच्याकडनं निर्णय जाहीर झाला आणि त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुचवण्यात आली आता न्याय प्रक्रियेमध्ये सुद्धा एक व्यवस्था आहे की जे एम एफ सीच्या स्तरावरती एखादा निकाल आला तर सेशन कोर्टामध्ये अपील होतं सेशन कोर्टामध्ये आला तर हायकोर्टात होतं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा होतं आमच्या माहितीप्रमाणे सोमवारी वरिष्ठ न्यायालयामध्ये माणिकराव खोखटे त्या ठिकाणी दाद मिळतील स्थगिती मिळाली तर आपापस विषय प्रश्न सुटे बघूया एक दोन दिवस वाट पाहूया सुनील केदार सुनील केदार यांच्या बाबतीत जसं दात निर्णय झालेला होता राजीनाम्याचा त्या पद्धतीचा निर्णय या प्रकरणामध्ये का घेतला जात नाही असा प्रति शिक्षेला राजीनामा एक लक्षात घेतलं आपण तर त्या क्षणाला माणिकराव यांना को जामीनसुद्धा कोर्टाने मंजूर केला याचा अर्थ शिक्षेची अंमलबजावणी सुरू झाली असा कायदेशीर परिभाषित होत नाही मी काय कायद्याचा अभ्यासक नाही का नाही महाराष्ट्रामध्ये अजून एक उदाहरण आहे की ज्यांना शिक्षा झाली पण त्यांच्या संदर्भातला निर्णय दोन वर्ष झाला नाही नंतर मग कुणीतरी उच्च न्यायालयामध्ये त्याच्यातला स्थगिती गेली असे एक आमदार आहेत मी ते नाव घेऊ इच्छित नाही कारण त्याच्यातून आणखीन एक वेगळा प्रश्न निर्माण होऊ शकतो

राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना एक निवेदन दिलेलं आहे की हा छावा चित्रपट टॅक्स फ्री त्यांनी करावा सरकार त्या संदर्भातला निर्णय सकारात्मक घेईल झाली खरं तर आधी सुरुवातीला छगनभूषण साहेब असं म्हणायचे की काही मोजकेच लोक निर्णय घेतात आता कोर कमिटी झाली पण कालच्या कोर कमिटीच्या बैठकीला छगनभूषण साहेब आले नाहीत काही कारण कळवलं होतं त्यांनी कोर कमिटीची बैठक एक चार दिवसापूर्वी नियोजित होती त्यावेळेला भुजबा साहेब उपस्थित राहणार होते स्वराज्य सप्ताह आयोजन करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलं आणि भुजबल साहेब आणि प्रफुल्लबाईंना मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिद्धार्थ कांबळे आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम आम्ही आयोजित शिवजयंतीच्या निमित्ताने केला त्यालासुद्धा साहेब उपस्थित होते काल ते एका पूर्वनियोजित कार्यक्रमाला अगोदरच बाहेर गेले असल्यामुळे ते काल त्या का बैठकीला उपस्थित राहणार नव्हते धनंजय मुंडे आजारी आहेत त्यामुळे धनंजय मुंडेसुद्धा त्या बैठकीला नव्हते उरलेले पाचही सदस्य आदरणीय दादा वक्लिलबाई मी स्वतः दिलीप वरसे पाटील नाफिंग मुशीफ आम्ही पाच जण बैठकीला उपस्थित होतो यांचं एक वक्तव्य आहे एक की महायुतीमध्ये निधी वाटपामध्ये पहिलं प्राधान्य हे भाजपला असेल त्यानंतर महायुतीतल्या सगळ्या सरपंचांना असेल महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र असताना अशा पद्धत पक्षाच्या निधी वाटपाच्या बाबतीत प्राधान्याची चर्चा करणे घेतली होती नाही अशी चर्चा होणं योग्य नाही असं मला स्वतःला त्या ठिकाणी वाटतं नितेश राणेंचं वक्तव्य काय कॉन्टॅक्टमध्ये मला माहीत बालक बालक चा अक्थर चा ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीच्या अखत्यारत येणाऱ्या निधीच्या बाबतीमध्ये ते बोलले का इतर काय बाबतीमध्ये बोललेत हे त्यांच्याकडनं मी समजून घेईन सर्वसाधारणपणाने निधी वाटपाच्या बाबतीमध्ये पक्ष आणि याची सांगड घातली जाऊ नये असं अभिप्रेत असतं तरीसुद्धा राण्यांच्या जवळ या विषयावरती जरूर बोलण्याचा प्रयत्न काहीतरी येईल जितेंद्र आव्हाड यांचे स्वीय सहाय्यक आपल्या पक्षात दोन दिवसांपूर्वी आले राष्ट्रीय अध्यक्षांच्या उपस्थितीत हा एक मोठा प्रवेश झाला मात्र दुसऱ्याच दिवशी संबंधित व्यक्ती पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड जाताना पाहायला मिळाला तर अशा पद्धतीचे प्रवेश होताना पक्षीय पातळीवर आता काही नियम असायला पाहिजे कारण अनेक जुनी ते का आले, ला ते, ला आले। का का ते का गेले आणि त्यांनी का ते काय केलं याची माहिती मी नक्की घेण्याचा प्रयत्न करीन कारण इतक्या लगेचच क्यू होणं त्याची कारणं शोधून घेण्याची आवश्यकता आहे मला असं वाटतं काल आमचे मुख्य प्रवक्ते आणि ठाणे शहराचे अध्यक्ष आनंद परांजपे पक्षाचे सरचिटणीस अल्पसंख्याक खेळची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवली होती त्याची बोलना त्यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली स्पष्टपणाची भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी काही विशिष्ट बाबीच्या वतीमध्ये सुद्धा समोर ठेवलेला आहे बघूया सीमा सीमावाद जो आहे तो वाढताना अशी येते की चित्रदुर्ग परिसरामध्ये महाराष्ट्राची जीएसटी लोकांनी काढवा चॅलेंज सुद्धा समोर ठेवलेला आहे बघूया आता काय होते सीमा सीमावाद तो वाढताना दिसत आता एक बातमी अशी येते की चित्रदुर्ग परिसरामध्ये महाराष्ट्राची जीएसटी आणि कर्नाटक लोकांनी हे अत्यंत निंदनीय आहे केवळ दुर्दवी असेने तर निंदनीय आहे कर्नाटकच्या सरकारने अशा या विकृत मनोरुतीच्या वरती तातडीने कारवाई केली पाहिजे कारण मग लगत असलेल्या जिल्ह्यांच्यामध्ये त्याची स्वाभाविकपणाने प्रतिक्रिया उमटत असते ती उमटू नये अशी आमच्या सर्वांची भावना आहेच पण कर्नाटक सरकार अशा विकृत मन ती काय कारवाई करत कर आहे त्याच्यावरती स्वाभाविक प्रतिकार राहील काही वेळापूर्वी नरेंद्र राणे तुमच्या भेटीसाठी आलेले होते निवडणुकीच्या पूर्वी शरद पवार पवार गटात गेलेली लोक पुन्हा तुमच्या पक्षामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत का आणि पक्षांतर्गत कशा पद्धतीचा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत काही विरोध होतो आहे का असे अनेक सहकारी केवळ निवडणुकीपूर्वी गेलेलेच आहे असं नव्हे आम्ही निर्णय घेत असतानासुद्धा जे नव्हते किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा नव्हते काही इतर राजकीय पक्षामध्ये होते अशा अनेकांचा ओख ओख हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लागलेला आहे त्याच्यातील एक नरेंद्र राणे आहेत जे कमी मी नाकारत नाही स्वाभाविकपणाने काही क्रियाप्रतिक्या असतात काही भावना असू शकतात त्या सर्वांच्या मी एकत्रितपणाने समजून घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये नरेंद्र राणे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सर वेगळी भूमिका घेतल्यावर जे पक्षाशी एकनिष्ठ राहिले त्यांच्या भावना समजून घेणं माझं कर्तव्य होतं ते मी त्यांच्या भावना समजून घेतल्या त्यांची समजूती घातली आणि सर्वाने म्हणून एकत्रितपणाने काम करावं असं आता आम्ही सामुदायिकरित्या त्या ठिकाणी ठरवले ते आता म्हणतात मी पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी झालेला आहे त्यांचे फोटो सोशल व्हायरल झाले झाले ना असं ते म्हणत आहेत पण आज पक्षाच्या सोबत काम करायची मानसिकता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळे त्यांनी राष्ट्रीय अध्यक्षांची भेट घेतली काही दिवसाच्या कालावधीनंतर माझी भेट घेतली मी आणि ते आम्ही सर्वजण गेले वीस पंचवीस वर्ष एकत्रित काम करत आलो पण मधल्या कालावधीमध्ये त्यांनी घेतलेल्या भूमिकेच्यामुळे काही प्रश्नचिन्ह काही भावना त्या अडचणीच्या काळामध्ये सोबत राहिले त्यांच्या मनामध्ये होत्या त्या रास्तही होत्या आणि ते योग्यही आहेत मग त्या सर्वांना समजून घेणं माझं काम होतं ते मी आज केलं आहे बाकी काय फारसं महत्वाचं नाही धन्यवाद